नमस्कार मित्रांनो, हो आज आपण पाहणार आहोत की सुरुवातीचे हजार Subscriber कसे लवकरात लवकर कसे पूर्ण करायचे. मी असं म्हणणार नाही की तुम्ही दहा दिवसामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये हजार Subscriber पूर्ण करू शकता. हां, पण एवढी गॅरंटी मी देऊ शकते की तुम्ही कमीत कमी वेळामध्ये तुमचे हजार Subscriber पूर्ण करू शकता. तर चला सु सुरुवात करूया आपण व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, मी Vidya Ingale, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा की कशा प्रकारे तुम्ही लवकरात लवकर हजार Subscriber पूर्ण करू शकता. तर तुम्हा सगळ्यांना माहितीच असेल, जर तुम्ही चार पाच वर्षाआधी जर युट्यूब चॅनल बघायला गेलात तर तेव्हा कसं असा क्रायटेरिया नव्हता की हजार Subscriber आणि चार हजार वॉच टाईम तुमचा पूर्ण व्हायला पाहिजे. त्यावेळेस कसं होतं, तुम्ही तुमचा व्हिडिओ अपलोड केला, तुमच्या चॅनलला जर चांगले व्ह्यूज आले तर तुमचं चॅनल जे आहे ते लगेच मोनोटाईज होत होतं. पण जसजसं सगळ्यांना अर्निंग सोर्सबद्दल समजायला लागलं, लोकांना पब्लिकला जेव्हा कळालं की अरे यूट्यूबवरती व्हिडिओ टाकले तर आपल्याला आपण पैसे कमवू शकतो, तर तसतसं मग यूट्यूबकडनं, आणि तेव्हा एवढे यूट्यूबर्स पण नव्हते, तेव्हा यूट्यूबर्सची कम संख्यासुद्धा खूप कमी होती. पण जसजसं लोकांना माहिती पडलं की बाबा यूट्यूबकडनं चांगल्या अर्निंग होऊ शकतं, तर आत्ता दोन हजार पंचवीसचा जर विचार केला तर तुम्ही बघू शकता की लाखो लाखोच्या संख्येमध्ये नवनवीन यूट्यूबर्स जे आहे ते येत आहेत यूट्यूबवरती. तर त्याच्यामुळे मग यूट्यूबनी सुद्धा क्रायटेरिया टाकला की हजार Subscriber तुमचे हे पूर्ण व्हायलाच पाहिजे. तर सुरवातीचे हजार Subscriber कसे पूर्ण करायचं, तर त्या बाबतीमध्ये मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, तर तुम्ही नक्की बघा, व्हिडिओ स्किप करू नका, नाही तर तुम्हाला समजणार नाही की मी तुम्हाला कोणत्या टिप्स सांगणार आहे ते. तर सगळ्यात पहिली महत्त्वाची टिप्स जी आहे ते तुमचा कंटेंट. तुम्ही जे यूट्यूबवरती तुमचा कंटेंट टाकलेला आहे, कोणत्याही रिलेटेड असू दे मग तो कंटेंट, तर तो कंटेंट सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे लोकांना आवडणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्या चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती पब्लिक येणं गरजेचं आहे, व्ह्यूज येणं गरजेचं आहे. जर जास्त व्ह्यूज तुमच्या व्हिडिओला आले तर तुमचे हजार Subscriber लवकर होण्यासाठी खूप मोठी मदत तुम्हाला मिळू शकते. तर सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे की तुमचा कंटेंट किती आहे ते महत्त्वाचं आहे. आता काय असतं माहिती का, यूट्यूबला यूट्यूब जे आहे तो कोणी पर्सन नाही आहे. म्हणजे यूट्यूब जे आहे ते एक एक व्यक्ती चालवत नाही, तर यूट्यूब जे आहे ते कसं एस सी ओ जे आहे, सर्च इंजिन ऑप्टमायझेशन, तर ते चालवत असतं. तर ते त्याच्यामुळे त्यांना यूट्यूबला माहिती नसतं. यूट्यूब काय बघत असतं की तुम्ही एखादा व्हिडिओ टाकलेला आहे, इन केस समजा तुम्ही एक आपण एक्झाम्पल घेऊया की तुम्ही जर पाच मिनिटाचा व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती तुमच्या, तर कमीत कमी फिफ्टी पर्सेंट म्हणजे अडीच मिनटं, दोन ते अडीच मिनटाचा व्हिडिओ व्ह्युअर्सनी बघणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्हा म्हणजे यूट्यूबला कळतं की बाबा तुमच्या पाच मिनटाच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये फिफ्टी पर्सेंट लोक तुमचा व्हिडिओ बघताय, ते जेव्हा यूट्यूबला कळतं तेव्हा यूट्यूब चॅनल काय करतं, सुरुवातीला दहा जणांना तो व्हिडिओ पाठवतो. त्या दहापैकी समजा जर फिफ्टी पर्सेंट लोक तुमचा व्हिडिओ जर बघत असेल तर यूट्यूब काय करतं की अरे हां, याचा व्हिडिओ फिफ्टी पर्सेंट लोक बघत आहेत, फिफ्टी पर्सेंट व्हिडिओ बघत आहे, तर यूट्यूब काय करतं, आणखीन शंभर लोकांना तो व्हिडिओ पाठवतो. शंभरपैकी जर तुमचा व्हिडिओ आणखीन पन्नास लोक जर बघत असतील किंवा वीस तीस चाळीस लोक जर बघत असेल तर यूट्यूब काय करतं, आणखीन हजार लोक लोकांपर्यंत, पाचशे लोकांपर्यंत, म्हणजे असं यूट्यूब बघत असतं की तुमच्या चॅनलवरती व्ह्युअर्स जी आहे व्ह्युअर्स जे आहे त्यांचं एंगेजमेंट किती आहे, तुम किती वेळ ते तुमच्या व्हिडिओवरती थांबतायत, त्यानुसार तुमचा जो व्हिडिओ आहे तो ते सर्चमध्ये टाकतात, यूट्यूब सर्चमध्ये तो तुमचा व्हिडिओ टाकतात आणि अशा प्रकारे तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज मिळतात आणि त्यानुसार मग तुम्ही तुमचे हजार Subscriber हे लवकरात लवकर पूर्ण करू शकता. आधी काय व्हायचं, तुम्ही कोणताही व्हिडिओ यूट्यूबवरती टाकला तर हजार पाचशे व्ह्यूज हे आरामात येत होते. त्याच्यामुळे काय व्हायचं, Subscriber पण वाढत होते, लोकांना आवडायचं सुद्धा ते व्हिडिओ बघायचं. पण आता असं झालेलं आहे की तसं कोणताही व्हिडिओ टाकून फायदा नाही. तुम्हाला एक चांगल्या क्वालिटीचा व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे, तुमचा कंटेंट प्रॉपर निवडणं गरजेचं आहे, त्यानुसारच तुम्हाला तसे Subscriber लवकरात लवकर तुम्ही पूर्ण करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की तुम्हाला तुमचा जो कंटेंट आहे तो ब्रँडेड ठेवावा लागेल. तुम्हाला तुमचा जो व्हिडिओ आहे त्याची क्वालिटी जी आहे ती चांगली ठेवायला पाहिजे, तर जास्तीत जास्त व्ह्युअर्स तुमचा व्हिडिओ जो आहे तो बघतात आणि त्यामुळे मग त्यांना का आवडला, एकदा का तुमचे व्हिडिओ तुमच्या व्ह्युअर्सला आवडले, पब्लिकला जर आवडला तर मग ते ते व्ह्युअर्स तुमचे चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करतात. तर अशा प्रकारे एक तर तुम्ही तुमचे हजार Subscriber पूर्ण करू शकता. तर समजा दहा हजार लोकांनी जर तुमचा व्हिडिओ बघितला तर त्यापैकी कमीत कमी शंभर ते दोनशे लोक तुमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करतील आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचे ते हजार Subscriber पण लवकरात लवकर पूर्ण करू शकता. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की नुसते व्ह्यूज येऊन सुद्धा फायदा नाही, तर नुसतंच व्हिडिओला व्ह्यूज येणं गरजेचं नाही, तर जास्तीत जास्त लोकांनी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करणंसुद्धा गरजेचं आहे. व्हिडिओ कसा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.